पंचायत ते संसद या कार्यक्रमाचं लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी आज नवी दिल्लीत संविधान भवनात उद्घाटन केलं. भारत हा जगातला पहिला देश आहे, ज्यामध्ये पंचायत या स्थानिक पातळीपासून ते देशात सर्वाधिक अग्रणी असणाऱ्या संसदेपर्यंत सर्व स्तरावर लोकशाही अवलंबली आहे आणि त्यामुळेच भारताला लोकशाहीची जननी असं संबोधलं जातं, असं लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यावेळी म्हणाले. स्वातंत्र्य संग्रामात महिलांनी मोठं योगदान दिलं आहे, असं सांगत विविध क्षेत्रात महिला मोलाची भूमिका बजावत असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले.
हमारे सामाजिक क्षेत्र हो, चाहे राजनीतिक क्षेत्र हो, चाहे विज्ञान का क्षेत्र हो, चाहे टेक्नोलॉजी का क्षेत्र हो, चाहे अंतरिक्ष का क्षेत्र हो, हर क्षेत्र के अंदर इस देश की महिलाओं ने इस देश के विकास में बहुत बड़ा योगदान दिया है. और आज मुझे खुशी है कि जनजाति क्षेत्र से हमारी लोकतंत्र की सबसे महत्वपूर्ण संस्था पंचायत राज के अंदर आपके नेतृत्व से उन जनजाति क्षेत्र के अंदर सामाजिक आर्थिक विकास, महिलाओं को स्वावलंबन बनाना, ग्रामीण कुटीर उद्योग को बढ़ाना, उस सब में भी आपका बहुत बड़ा योगदान है.
लोकसभा सचिवालय, राष्ट्रीय महिला आयोग, ICPS, आदिवासी मंत्रालयाच्या संयुक्त विद्यमानं या एकदिवसीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या अंतर्गत देशातील पंचायती, राज्यसंस्थांशी जोडल्या गेलेल्या 500हून अधिक SC ST समुदायातल्या महिला प्रतिनिधी संसदेतल्या केंद्रीय सभागृहात त्यांना कार्यशाळेसाठी आमंत्रित करण्यात आलं आहे. महिलांशी संबंधित संविधानिक तरतुदींवर तसंच आदिवासी महिलांच्या सक्षमीकरणासाठी केंद्र सरकारच्या विविध कार्यक्रम आणि योजनांवर विस्तृत चर्चा होणार आहे. या कार्यक्रमाला महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष विजया रहाटकर उपस्थित होत्या. बीड जिल्ह्यात.